शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. शासनाच्या माध्यमातून ॲग्रिस्टॅक या उपक्रमांतर्गत शेतकरी ओळख क्रमांक Farmar आयडी नोंदणी सुरू झाली आहे. ही नोंदणी तुमच्या गावातील आपले सरकार सेवा केंद्र येथे उपलब्ध आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यासाठी हा ॲग्रिस्टॅक Farmar आयडी काढणे अनिवार्य आहे. भविष्यात तुम्हाला पीएम किसान योजना, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, पीक कर्ज आणि इतर शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ही नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही नोंदणी केली नाही तर तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही, याची कृपया नोंद घ्या. शेतकरी ओळख क्रमांक फार्मर आयडी काढण्यासाठी तुम्हाला खालील गोष्टींची आवश्यकता असेल: आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, शेतीचा गट नंबर. त्यामुळे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र येथे संपर्क साधा आणि आपली नोंदणी करून घ्या. या महत्त्वपूर्ण सूचनेकडे कृपया गांभीर्याने लक्ष द्यावे.